सर्वांना कसे आहात तुम्ही सगळे?
नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे?
मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे.
मस्त मजेत ना? तर मी पण मस्त मजेत आहे.
आणि काल माझे मम्मी पप्पा गावावरून आले, जवळजवळ त्यांना दोन वाजले होते यायला.
तर हा व्हिडिओ मी खूप आधी शूट केला होता, तर तो मी आता अपलोड करते. तर प्लीज सर्वांनी कंटिन्यू करा आणि सप आणि प्लीज मला सपोर्ट करा, कारण की तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
आणि मग ते खूप म्हणजे खूप त्यांचा प्रवास झाला. रात्री गावी एवढी थंडी होती ना की बापरे, दोन दिवस त्यांचा पूर्ण प्रवासातच गेला.
Thank you.
आणि मग मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी चांदीच्या जेवढ्या पण काय असतात ना वस्तू, तर मम्मी गावावरूनच बनवून आणत असते, कारण की ना आमच्या गावची चांदी खूप चांगली आहे, काळी पडत नाही लवकर. म्हणजे जे म्हणजे आमच्या मम्मी जेव्हा पण गावी जाते ना तेव्हा चांदीच्या वस्तू काही पण असो, जोडवे असू दे, पैंजण किंवा काही असू दे, माझी मम्मी गावावर, कारण की तिकडची चांदी खूप चांगली असते, काळी पडत नाही. तर आधी म्हणजे आधीचे बाबूच्या पायातले कडे होते, तर ते त्याला छोटे पडत होते ना, तर त्यामुळे गावी तर माझी मम्मी कधी पण गाव गावावरून चांदीच्या वस्तू जास्त करून बनवून आणत असते, कारण की ना तिकडची चांदी खूप चांगली म्हणजे काळी पडत नाही. आणि मग मम्मीने आधीचे त्याचे पायातले कडे होते ना, तर ते त्याला छोटे पडत होते, तर त्यामुळे ते मम्मीने त्याच्यासाठी हे असे, आता तो थोडं चालायला म्हणजे थोडंफार चालायला लागलाय ना, आता तो चालायला लागला प्रयत्न करतोय, तर त्याला हे असे मोठा झाला आता नऊ महिन्याचा, नववा महिना, आता त्याला नववा महिना सुरू झाला आहे आणि आता तो चालण्याचा प्रयत्न करतोय. तर मम्मीने त्याला गा तर मम्मीने तर मम्मीने त्याला गावावरून हे आपले चांदीचे पैंजण बनवून आणले, कारण की आधीचे प आधीचे कडे कसे त्याला छोटे पडत होते ना, तर मग हे त्याला असे छमछम वाजणारे मस्तपैकी असे कडे बनवून आणलेत मम्मीने गावावरनं. असं मुलं कसे चालायला लागले तर मग हे असे वाजतात ना, तर ते खूप छान वाटतात. तर हे बघा, तर हे असे हे असे वाजतात ना, तर ते खूप छान वाटतात. मम्मी गेली होती तर तिला हे आवडले. मम्मी मला बोलत होती की आपण इथून नको, गावावरूनच मी त्याला बनवून आणेल जेव्हा आपण जाईल तेव्हा. तर हे बघा किती छान होय ना, जेव्हा तो घालेल तेव्हा जेव्हा तो घालेल तेव्हा असं हे छमछम वाजणार तर खूप छान वाटणार. कसं कसे वाटले बघा कडी तुम्हाला, छमछम खूप छान आहे ना. हे बघा असे त्याला पायातले कडे बनवून आणले. आणि मग आणि मग त्यानंतर त्याला आपलं हे चांदीची चैन, मम्मी बोलली चांदीची कसं चांदीच्या वस्तू अंगात बनवून आणले, कारण चांदीच्या वस्तू घातलेल्या खूप चांगलं असतं बोलतात. तर हे बघा ही त्याला, तर ही बघा ही बाबूला चांदीची चैन मम्मीने बनवून आणली.
कशी वाटली बघा तुम्हाला चांदीची चैनी. मम्मीने त्याच्यासाठी मम्मीने मी त्याच्यासाठी आणली चांदीची चैन. ही बघा, दिसते का तुम्हाला कशी दिसते बघा ही चांदीची चैन. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. हे चांदीची चैन आणि हे चुमचुम त्याला छान आहेत ना, मला खूप आवडले. तर म्हटलं माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर केलं पाहिजे, तर मला खूप आवडलं हे. त्याच्या हातातले पण कडे आहेत चांदीचे, पण ना ते हातात कसे ते सोन्याच्या मणी पण आहेत ना त्याच्यात, तर मग त्याच्या हातातले पण कडे चांदीचे, तर कधी कधी ना ते निघून जातात, मग मी काय करते काढून ठेवते. तर हे बघा त्याच्या हातातले पण कडे कधी घालते तर कधी ते निघून जातात ॲटो, तर कधी ते ना हातातून निघून जातात. मग हे कधी कधी मग हे मी अधूनमधून त्याला घालत असते. बघू मग हे हे पण त्याला म्हणजे आधीच्या पण जवळ करून मग मम्मीने त्यात हे पैसे टाकले. आधीचे कडे ते पण मम्मीनेच केले होते, कानातले सोन्याचे कानातले आणि त्याला हातातले मणी, हे सगळं माझ्या मम्मीने बनवले त्याला. हो, आणि मग खूप छान वाटतं असं. तर हे बघा, तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच सांगा. हे थो छोटंसं मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, मी या छोटासा ब्लॉग करते. तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.